नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत असून जिल्ह्यातील सर्व धरणांमध्ये पाणीसाठा मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. शेतातील पिकांचीही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. संततधार पावसामुळे परभणी जिल्ह्यातील एकूण आठ मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून आत्तापर्यंत एकूण शेहेचाळीस मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद घेण्यात आली आहे. मागील चोवीस तासामध्ये सरासरी एकतीस पूर्णांक तीस मिलीमीटर पाऊस झाला, तर एक जून ते अठ्ठावीस ऑगस्ट या काळात सरासरी पाचशे पंचावन्न पूर्णांक सात मिलीमीटर म्हणजे पंच्याण्णव पूर्णांक पाच टक्के इतक्या पावसाची नोंद घेण्यात आली आहे. एक जून ते आजपर्यंत जिल्ह्यात वीज पडून दोघांचा तर पुरात वाहून दोन जणांचा मृत्यू झाल्याची नोंद जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण परभणी यांनी घेतली आहे. गंगाखेड तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. यात गंगाखेड तालुक्यातील महातपुरी या ठिकाणी सत्याहत्तर मिलीमीटर, राणी सावरगाव या ठिकाणी चौऱ्याऐंशी पूर्णांक आठ, पिंपळदरी या ठिकाणी शहाऐंशी पूर्णांक पाच, पूर्णा तालुक्यातील कावलगाव या ठिकाणी एकोणसत्तर पूर्णांक पाच, पालम या ठिकाणी सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तसेच पालम तालुक्यातील चाटोरी आणि बनवस या ठिकाणी चौऱ्याऐंशी पूर्णांक आठ तर पेठशिवणी या ठिकाणी त्र्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली आहे. जिल्ह्यातील येलदरी धरणात शहाण्णव पूर्णांक एकतीस टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. सिद्धेश्वर धरण शंभर टक्के भरले आहे. लोअर दुधना धरण पंच्याहत्तर पूर्णांक पाच टक्के, ढालेगाव उच्च पातळी बंधारा एक्क्याऐंशी टक्के, तारुगहाण उच्च पातळी बंधारा शहात्तर पूर्णांक साठ टक्के, मुदगल उच्च पातळी बंधारा त्र्याऐंशी पूर्णांक चोपन्न टक्के, मुळी बंधारा चौऱ्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के तर डिग्रस उच्च पातळी बंधारा छप्पन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के भरला आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या या पावसामुळे त्रिधारा पाटी ते त्रिधारा मंदिर उकळद बाबळी जाणारा प्रजिमा चौदा त्रिधारा मंदिर जवळील पुलाच्या रस्त्यावरून पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांनी या रस्त्यावर जाऊ नये, पर्यायी रस्ता त्रिधारावाडी गावातील रस्त्याचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच पालम पुईनी रस्ता मागील चार दिवसापासून पुरामुळे बंद आहे. सदर पुलाच्या ठिकाणी असलेले डायव्हर्शन वाहून गेल्यामुळे हा रस्ता बंद झाला आहे.
गंगाखेड येथील उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी बांधकाम विभागाचे उपअभियंता यांच्यासह प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन रस्ता लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना केल्या. संततधार पावसामुळे पूर्णा ते झिरोफाटा या दोन गावांचा तर पालम तालुक्यातील लेंडी नदीवरील वनभुजवडी, कांडलगाव, नाहवा, नवलगाव, खडी, तेजलपूर या गावांचा संपर्क तुटला आहे. दरम्यान प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग अधिक राहून मुसळधार ते खूप मुसळधार पावसाची शक्यता आहे. माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगल्या प्रमाणात पाऊस झाला असून दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत माजलगाव धरण पंच्याऐंशी पूर्णांक सव्वीस टक्के भरले आहे. होणाऱ्या पावसानं धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा आवक सुरू झाला आहे. परिणामी धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असून धरण केव्हाही भरू शकतं. तसेच हवामान खात्यानं बीड जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील सध्याची आवक लक्षात घेता पाणीसाठा नियोजित टक्केवारीपेक्षा अधिक झाल्यास येणाऱ्या पुराचे पाणी सिंदफणा नदीपात्रात कोणत्याही क्षणी सोडावं लागेल. त्यामुळं माजलगाव तहसीलदार यांनी त्यांच्या स्तरावरून सिंदफणा आणि गोदावरी नदी काठच्या गावांना महसूल यंत्रणेमार्फत सतर्क राहण्याच्या आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याच्या सूचना द्याव्यात, असे केसापुरी कॅम्प जायकवाडी पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता यांनी तहसीलदार माजलगाव यांना कळवले आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचं स्वागत आणि यापूर्वीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या बदलीनिमित्त आयोजित निरोप समारंभ कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जीवराज डापकर, शैलेश लाहोटी, संगीता चव्हाण, अनिता भालेराव यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी, महसूल संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी गावडे यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, आजचा कार्यक्रम भावस्पर्शी आहे. शासकीय सेवेत काम करत असताना ऋणानुबंध निर्माण होत असतात. गावडे आणि आपली ओळख ही शासकीय सेवेत येण्यापूर्वीची असून आम्ही एक चांगले मित्र आहोत. गावडे यांनी नाशिक कुंभमेळ्यात उत्कृष्ट काम केलं. त्यांनी आजपर्यंत केलेल्या प्रशासकीय कामकाज उल्लेखनीय आहे. त्यांना पुढील कार्यासाठी जिल्हाधिकारी चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. रघुनाथ गावडे यांनी आपल्या मनोगतामध्ये परभणी जिल्ह्यात खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. दोन वर्षाच्या सेवेत शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेत दोन ट्रिगर लागू करण्याचा धाडसी निर्णय घेऊन शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटीपेक्षा जास्त मदत मिळवून दिली. या काळात शासन आपल्या दारी, महासंस्कृती, महानाट्य, लोकसभा आणि विधानसभा निवडणुका आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे यशस्वीरित्या पूर्ण केल्या. परभणी जिल्हा माझ्या कायम स्मरणात राहील. तत्पूर्वी गावडे यांच्या दोन वर्षाच्या काळातील अनुभव पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर आदींनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसेकर, तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, राजेश सरोदे, महसूल संघटनेचे उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर आदींनी आपलं मनोगत व्यक्त करून दोघांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हिंगोली येथील जिल्हा रुग्णालयातील जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण कक्षातर्फे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध विभागातील अधिकाऱ्यांची बैठक डापको कार्यालयात पार पडली. यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी ज्ञानेश्वर चौधरी यांनी जिल्ह्यातील एच आय व्ही एड्स कार्यक्रमाविषयी माहिती देऊन सर्व एच आय व्हीसह जीवन जगणाऱ्या व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वच विभागांनी मदत करून त्यांना सामाजिक आणि लाभाच्या योजना, येणाऱ्या अडचणी आणि उपाययोजना या संदर्भात योजना मिळवून देण्याची विनंती सर्वांना केली. तसेच एड्सचा दोन हजार सतराच्या कायद्याबाबत देखील यावेळी माहिती देण्यात आली. यावेळी वकील संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तार, समाज कल्याणचे एच बी पोपळघट, महिला आणि बालसंरक्षण अधिकारी सरस्वती कोरडे, रामप्रसाद मुळे, श्रीमती अलका रणवीर, इरफान कुरेशी तसेच इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कार्यशाळेसाठी संजय पवार, श्रीमती टीना कुंदनानी आणि आशिष पाटील या सर्वांनी सहकार्य केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.